जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत आहे. आज आपण आठव्या दशकातील दुसरा समास सुरू करू. पहिला जो देवदर्शन समास झाला त्यामध्ये देव नक्की कोण आहे हा विषय समर्थांनी विस्तृतपणे मांडला. ज्या देवाची उपासना आपल्याला करायची आहे तो देव खरं म्हणजे निर्गुण आहे, सगळ्याचा आधार आहे, चराचर ब्रह्मांडाचा कर्ता आहे हे समर्थांनी सांगितलं. तिथंपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि तेच आपलं आत्मस्वरूप आहे हेही समर्थांनी सांगितलं. तोच आत्मा तोच परमात्मा असे समर्थांचे शब्द आहेत. समर्थ हा विषय सांगताना काही काही गोष्टी उलगडत गेले. त्या गोष्टींमधून श्रोत्याच्या किंवा शिष्याच्या मनात शंका उत्पन्न झालेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं की हा भगवंत, हा देव निरवयव आहे, निर्गुण आहे. स्पष्टपणे ओवी होती, सर्व करता तोची देव, पाहो जाता निरावेव, ज्याची कळा लीळा लाघव नेणती ब्रह्मादिक. इथंच खरं म्हणजे प्रश्न उपस्थित झाला, पण तो प्रश्न बाजूला ठेवून जो विषय सद्गुरू सांगतायत तो विषय आधी आपण पूर्ण केला. देवाचं स्वरूप, देव कोण नाही, देव कशा पद्धतीनं व्यापून आहे वगैरे वगैरे. अनेक उदाहरणं समर्थांनी दिली की जसं कुंभाराचं भांडं आणि कुंभार, भांडं कुंभार निर्माण करतो, भांड्यामध्ये कुंभार असत नाही, तसं दृश्यामध्ये भगवंताला पाहता येत नाही आणि दृश्य हे मायेमुळं आपल्याला भासमान होतं आणि खरं वाटतं. आता सगळा विषय प्रतिपादन केल्यानंतर शिष्यानं, श्रोत्यानं प्रश्न उपस्थित केले. ते प्रश्नही आपण थोडेफार समासाच्या शेवटी पाहिले. प्रश्नाचा रोख असा आहे की जो निर्गुण आहे त्याच्यामध्ये मुळात गुण आले कुठून? काही उत्पन्न करण्यासाठी गुण यावे लागतात आणि गुण आले तर निर्गुणाला मग सगुण म्हणावं लागेल. निर्गुण असलेलं सगुण झालं कसं आणि मग त्याच्या ठिकाणी माया तरी कशी काय उत्पन्न झाली? आता या सर्व प्रश्नांचा समाचार घेतला गेलेला आहे आणि म्हणून या पुढच्या दुसऱ्या समासाचं नाव आहे सूक्ष्म आशंका.
या समासात विस्तृतपणे आशंका सुरुवातीला मांडली आहे की प्रश्न नेमका काय आहे. तो प्रश्न समर्थांनी विस्तृतपणे ओव्यांमधून मांडलेला आहे. आपण एक एक ओवी पाहत पाहत पुढे जाऊया आणि प्रश्न नेमकेपणानं समजून घेऊया. समासाची सुरुवात होते. मागा श्रोती आक्षेपिले ते पाहिजे निरोपिले, निरावेवी कैसे झाले चराचर. याचे ऐसे प्रतिवचन ब्रह्म जे का सनातन, तेथे माया मिथ्या भान विवर्त रूप भासे. आदि एक परब्रह्म नित्यमुक्त अक्रिय परम, तेथे अव्याकृत सूक्ष्म जाली मूळ माया. समर्थ म्हणतायत, मागच्या समासामध्ये श्रोत्यांनी आक्षेप घेतला होता की ब्रह्म जर निरवयव आहे तर त्याच्यापासून चराचर सृष्टी कशी उत्पन्न झाली? त्याच्या समाधानासाठी निरूपण केलं पाहिजे. आणि पुढच्याच ओवीमध्ये खरं म्हणजे समर्थांनी स्पष्टपणे उत्तर देऊन टाकलेलं आहे. याचे ऐसे प्रतिवचन ब्रह्म जे का सनातन, तेथे माया मिथ्या भान विवर्त रूप भासे. अंधारामध्ये दोरी पडली असेल तर अंधारामुळं आपल्याला दोरीच्या ठिकाणी सापाचा भास होतो. झाडाचं मोठं खोड असेल तर तिथे कोणीतरी उभा आहे म्हणजे भूत आहे की काय असा भास होतो. अशा पद्धतीनं आपल्याला दृश्याचा भास मायेमुळं झालेला आहे. आता हा भास खरं म्हणजे आपल्याला झालेला आहे. ब्रह्म सनातन आहे तसं आहे, म्हणजे दोरी दोरी रूपानं आहे तशी आहे. आपल्याला सर्पाचा भास होतो हा आपला दोष आहे. खरं म्हणजे दोषयुक्त दृष्टीतूनच केलेले हे सगळे प्रश्न आहेत जे पुढे येतील, जे आपण ऐकणार आहोत. प्रश्न तर्कसंगतही वाटतील कदाचित, पण तर्क हा बुद्धीतून येतो आणि भगवंत बुद्धीच्या पलीकडील आहे. ही गोष्ट समजण्यासाठी समर्थांनी विस्तृत विवरण केलेलं आहे. मग ते दोन्ही गोष्टींचं केलेलं आहे. प्रश्नही विस्तृतपणे मांडलेला आहे आणि उत्तरही. इथं खरं म्हणजे एका ओवीत उत्तर आलं. समर्थ म्हणतायत, तेथे माया मिथ्या भान विवर्त रूप भासे. विवर्त रूप म्हणजेच दोरीवर सापाचा भास. या पद्धतीचे दृष्टांत वेदांतामध्ये अनेक आहेत, पण एक दृष्टांत पुरे. दोरी असून सापाचा भास होतो. समर्थ म्हणतायत, जे सनातन ब्रह्म आहे त्याच्या ठिकाणी माया ही विवर्त रूप म्हणजे दोरीवर जसा साप भासानं दिसावा तशी नसूनही दिसणारी भासत आहे.
म्हणजे मुळात जी नाहीच आहे ती माया आहे, पण ती आहे अशी वाटते ती केवळ भासामुळे. त्यामुळं पुढचे येणारे प्रश्न हे सुद्धा खरं म्हणजे मायेमध्येच येतात, पण ते प्रश्न आपण विस्तृतपणे ऐकूया. प्रश्न सुरू होण्याच्या आधी एक वचन समर्थांनी सांगितलं आहे. आदी एक परब्रह्म नित्यमुक्त अक्रिय परम, तेथे अव्याकृत सूक्ष्म जाली मूळ माया. सर्वप्रथम केवळ एक नित्यमुक्त सर्वश्रेष्ठ अक्रिय असं परब्रह्म तेवढं होतं. तिथं अत्यंत सूक्ष्म आणि अव्यक्त अशी मूळ माया उत्पन्न झाली. इथेच खरं म्हणजे शिष्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि म्हणून तो प्रश्न आपण आता विस्तृतपणे पाहूया. एक ब्रह्म निराकार मुक्त अक्रिये निर्विकार, तेथे माया वोडंबर कोठून झाली. ब्रह्म अखंड निर्गुण, तेथे इच्छा धरी कोण, निर्गुणी सगुणे विण इच्छा नाही. मुळी असे चिना सगुण, म्हणून नामे निर्गुण, तेथे झाले सगुण कोणे परी. दासबोध ग्रंथाचं एक वैशिष्ट्य असं आहे की अत्यंत प्रामाणिक असा हा ग्रंथ आहे. खरं म्हणजे देव कोण आणि त्याच्यापासून सगळं उत्पन्न होऊन तो बाजूला कसा राहिला एवढा मुद्दा सांगून पुरला असता, पण समर्थांनी प्रामाणिकपणे प्रश्नही तितक्याच परखडपणे मांडलेले आहेत. त्यात कुठेही लपवालपवी नाही, कारण असे प्रश्न तार्किक बुद्धीमध्ये येऊच शकतात. ते प्रश्न जर घेतले नाहीत तर विषय विस्तृतपणे किंवा सखोलपणे समजणार नाही. तो समजला नाही तर त्या विषयाच्या ठिकाणी श्रद्धा उत्पन्न होणार नाही, विश्वास बसणार नाही. मनुष्याचे सुद्धा दोन प्रकारचे वर्ग असतात. एक प्रकारचे मनुष्य श्रद्धावानच असतात, हे प्रश्नच उपस्थित होणार नाहीत. सद्गुरू सांगतायत तेच सत्य आहे, तिथं विषय संपला. पण दुसरा वर्ग असतो, तो प्रश्न उपस्थित करतो, हे पटत नाहीये, हे अमुक कसं, ते तमुक कसं. आता जर ते प्रश्नच घेतले नाहीत तर जी श्रद्धा बसेल ती एकतर अर्धवट बसेल किंवा साशंकतेने बसेल. अशा श्रद्धेनं कुणाचाही फायदा नाही. सद्गुरू तर सर्वापासून मुक्तच आहेत. फायदा व्हायचा आहे तो शिष्याचा, पण तो होण्यासाठी शिष्य निशंक होणं गरजेचं आहे आणि तोच प्रयत्न इथे समर्थ किंवा सद्गुरू करत आहेत. म्हणून प्रश्न पहा, समर्थांनी परखडपणे समोर मांडले.
जर ब्रह्म अकरी आहे, नित्यमुक्त आहे, निराकार आहे, तर तिथं जादूप्रमाणे माया कुठून आली? तेथे माया वोडंबर कोठून झाली? ब्रह्म तर अखंड आहे, निर्गुण आहे, मग तिथं इच्छा कशी असणार? इच्छा ही गोष्ट सगुणाला आहे, त्यामुळं निर्गुण सगुण झाल्याशिवाय तिथं इच्छा उत्पन्न होऊ शकत नाही. निर्गुणी सगुणे विण इच्छा नाही. मुळात गुणरहित म्हणजे गुण नसल्यानंच त्याला निर्गुण असं नाम दिलं गेलेलं आहे. असं हे निर्गुण असलेलं परब्रह्म, मग तिथं ते सगुण कसं काय झालं? आता मग सगुणच ते झालं तर त्याला निर्गुण कशासाठी म्हणायचं? असे हे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. मुळी असेची ना सगुण, म्हणून नामे निर्गुण, तेथे झाले सगुण कोणे परी. प्रश्न संपलेला नाही, पुष्कळ विस्तृतपणे समर्थांनी प्रश्न मांडलेला आहे. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. निर्गुणची गुणा आले ऐसे जरी अनुवादले, लागो पाहे येणे बोले मूर्खपण. एक म्हणती निरावेव, करून आकरता तो देव, त्याची लीळा बापुडे जीव काय जाणती. एक म्हणती तो परमात्मा, कोण जाणे त्याचा महिमा, प्राणी बापुडा जीवात्मा काय जाणे. उगाच महिमा सांगती, शास्त्रार्थ अवघा लोपिती, बळेची निर्गुणास म्हणती करुनी अकर्ता. मुळी नाही कर्तव्यता, कोण करून अकर्ता, करता अकर्ता हे वार्ता समूळ मिथ्या. जे ठाईचे निर्गुण तेथे कैचे करतेपण, तरी ते इच्छाधरी कोण सृष्टी रचाव्याची. निर्गुणच सगुण झाला आहे असं म्हणावं तर त्या बोलण्यानं अंगी मूर्खपणा येतो असं विधान श्रोता करतोय. निर्गुण कसं काही काही होऊ शकेल? निर्गुणच तर ते आहे ना. काही होण्यासाठी तिथे गुण असावे लागतात. श्रोता म्हणतोय की देव निरवयव असून तो सृष्टी करूनही आकर्ता आहे, मग बिचाऱ्या अज्ञानी जीवांना त्याची लीला कशी कळणार? तर कुणी म्हणतं की तो परमात्मा आहे, तर बिचारा जीव हा अल्पज्ञ आहे, त्या परमात्म्याचा महिमा जीवाला कसा काय कळणार? श्रोता त्याच्या प्रश्नामध्ये इतरांची मतेही सांगत आहे की कोण भगवंताबद्दल काय म्हणतं. कुणी त्याला परमात्मा म्हणतं, त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करता येणार नाही म्हणतं, तर कुणी म्हणतं की तो सगळं करून अकर्तेपणानं बाजूला आहे. आता मग तो निर्गुणच असेल तर त्यानं हे सगळं कसं काय केलं बुवा? इथं न थांबता शिष्य किंवा श्रोता पुढे म्हणतो, उगाच महिमा सांगती शास्त्रार्था अवघा लोपिती, बळेची निर्गुणास म्हणती करुनी अकर्ता.
आता जर निर्गुणाला अकर्ता म्हटलं, त्यानं करूनही त्याला अकर्ता म्हटलं, तर निर्गुणासंबंधीचं जे शास्त्रविधान आहे त्याला बाधा पोचते, असा तर्कही श्रोता सांगतोय. मुळी नाही कर्तव्यता, कोण करून अकर्ता, करता अकर्ता हे वार्ता समूळ मिथ्या. निर्गुणच तो आहे ना, मग तिथे करणाराही कुणी नाही आणि कर्मही नाही. मग निर्गुणाच्या ठिकाणी जर करता अकर्ताच नाही तर त्या दोन्ही गोष्टी कशाला सांगायच्या? निर्गुणाच्या ठिकाणी करता आणि अकर्ता या दोन्ही गोष्टी मिथ्या ठरतात. जे ठाईचे निर्गुण तेथे कैचे कर्तेपण, इतकं स्पष्ट विधान श्रोत्याचं आहे. मुळातच जर निर्गुण असेल भगवंत तर तिथे कर्तेपणा आलाच कसा? मग ही सगळी जी सृष्टी दिसते, आपल्याला दृश्य दिसतं, ती सृष्टी रचण्याची इच्छा कोण धरतो असा प्रश्न उत्पन्न होतो. जे ठाईचे निर्गुण तेथे कैचे कर्तेपण, तरी ते इच्छा धरी कोण सृष्टी रचाव्याची. प्रश्न थांबलेला नाही, प्रश्न सुरूच आहे. इच्छा परमेश्वराची ऐसी युक्ती बहुतेकांची, परी त्या निर्गुणास इच्छा कैची हे कळे ना. तरी हे इतुके कोणे केले किंवा आपणची झाले, देवे विण उभारले कोणे परी. देवे विण झाले सर्व, मग देवास कैचा ठाव, येथे देवाचा अभाव दिसोना आला. कसे कसे प्रश्न उपस्थित होतात पहा. श्रोता म्हणतोय, बरेच लोक म्हणतात की मग ही परमेश्वराची इच्छा असते सृष्टी उत्पन्न करण्याची, पण तो तर निर्गुण आहे आणि निर्गुणाला इच्छा कशी असेल? त्यामुळे तिथं समाधान होत नाही त्या प्रश्नाचं. प्रश्न असाही उपस्थित होतो की मग इतक्या विशाल सृष्टीची रचना आपोआप झाली का, देवाशिवाय झाली की काय? आणि मग देवाशिवायच जर झाली असेल तर मग देवाला स्थानच उरत नाही, म्हणजे देवच नाही असं ठरतं. देवे विण झाले सर्व, मग देवास कैचा ठाव, येथे देवाचा अभाव दिसून आला. बरं, दुसऱ्या बाजूचा तर्कही प्रश्नामध्ये आहे. देव म्हणून सृष्टी करता तरी एवं पाहे सगुणता, निर्गुणपणाची वार्ता देवाची बुडाली. देव जर सृष्टीकर्ता आहे असं म्हटलं तर मग देवाच्या ठिकाणी कर्तृत्व आलं आणि कर्तृत्व हे सगुणापाशी असतं. मग तुम्ही म्हणता देव तर निर्गुण आहे, म्हणजे देव निर्गुण आहे या बोलण्याला काहीही अर्थ उरत नाही. देव ठाईचा निर्गुण तरी सृष्टीकर्ता कोण, कर्तेपणाचे सगुण नासिवंत.
मग असा प्रश्न उरतो की देव जर निर्गुणच आहे तर मग सृष्टीकर्ता कोण आहे? कसे प्रश्न फिरत जात आहेत पहा, गुंतत जात आहेत पहा. निर्गुण आहे तर मग त्यांना निर्माण कसं केलं? कारण निर्माण करण्यासाठी गुण असावा लागतो. मग त्यानं जर निर्माण केलं नाही तर मग आपोआप निर्माण झालं का? आपोआप निर्माण झाला असेल तर मग देवाला काय अर्थ राहिला? बरं, देवानं जर निर्माण केलं असं मानलं तर मग देव तर निर्गुण आहे, तर मग देवाला सगुण म्हणावं लागेल. आणि मग देवाला जर सगुण म्हटलं तर सगुणाला नाश असतो. कर्तेपणाचे सगुण नासिवंत. सगुणाशिवाय कर्तृत्व नाही आणि सगुण तर नाशिवंत आहे, आणि मग पर्यायानं देवालाही नाशिवंत म्हणावं लागतं. येथे पडिले विचार कैसे झाले सचराचर, माया म्हणो स्वतंत्र तरी हेही विपरीत दिसे. मायेवरतीही प्रश्न उपस्थित केला श्रोत्यानं. हे सर्व चराचर कसं झालं हा प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो म्हणतोय श्रोता. माया स्वतंत्र आहे, तिनं हे केलं म्हणावं तर मग तेही विपरीत दिसतं. माया तरी कशी करणार ना? जर सत्तारूपानं भगवंत आहे तर भगवंताच्या इच्छेशिवाय माया कशी वर्तन करेल, असा प्रश्नाचा रोख आहे. पुन्हा प्रश्न तिथेच येतो की तो जर निर्गुण आहे तर त्याच्यापाशी इच्छा आलीच कशी? प्रश्न पहा पुढे सुरूच आहे. माया कोणी नाही केली हे आपणची विस्तारली, ऐसे बोलता बुडाली देवाची वार्ता. मायेला कुणीही केलं नाही असं जर म्हटलं तर मग ती स्वतःच उत्पन्न झाली असं म्हणावं लागेल आणि विस्तारही पावली. मग देवाला तिथं स्थान राहत नाही. देव निर्गुण स्वतः सिद्ध, त्यासी मायेसी काय संबंध, ऐसे बोलता विरुद्ध दिसोना आले. देवाला निर्गुण म्हणायचं, देव स्वतः सिद्ध आहे म्हणायचं, मग त्याचा आणि मायेचा संबंध येईलच कसा? त्यामुळं देवाच्या सत्तेवरती माया कार्य करते असं म्हणायला गेलं तर ते अद्वैत सिद्धांताच्या विरुद्ध ठरतं. ऐसे बोलता विरुद्ध दिसोना आले. सकळ काही कर्तव्यता आली मायेच्याची माथा, तरी भक्तास उद्धरिता देव नाही की. हे सगळं जर मायेनं केलेलं आहे तर मग असा प्रश्न निर्माण होतो की भक्तांचा उद्धार करणारा देव आहे की नाही? मायेचा नाश करणारा देव आहे की नाही? प्रश्नाची गंभीरता वाढत चालली आहे. देवेविण नुसती माया कोण नेईल विलया, आम्हा भक्ता सांभाळाया कोणीच नाही.
देवाशिवाय या मायेचा नाश कोणीही करू शकत नाही. कोण करणार? आणि माया जर स्वतंत्र असेल आणि देवही नसेल तर मग भक्तांचा सांभाळ करायला कोणीच नाही की काय, असा प्रश्न आलेला आहे. म्हणून माया स्वतंत्र ऐसा न घडे की विचार, मायेस निर्मिता सर्वेश्वर तो एकची आहे. तरी तो कैसा आहे ईश्वर, मायेचा कैसा विचार, तरी हे आता सविस्तर बोलिले पाहिजे. इथं एक प्रकारे प्रश्न संपला, पण प्रश्न अत्यंत गहन आहे आणि गुंतागुंतीचा आहे. एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न आहेत, हे आत्ताच आपण पाहिलं. समर्थ म्हणतायत मायेला स्वतंत्र आहे असं म्हणता येत नाही. मायेला निर्माण करणारा सर्वेश्वरच आहे. मग तो सर्वेश्वर किंवा ईश्वर किंवा देव किंवा भगवंत कसा आहे, माया कशी आहे, याबद्दल सविस्तर बोलणं आवश्यक आहे. शिष्याचा एक भाग तरी आत्ता समर्थांनी किंवा सद्गुरूंनी खोडून काढला की माया स्वतंत्र आहे. नाही, ती स्वतंत्र नाही, तिचा कर्ता भगवंतच आहे. मग तो भगवंत कसा आहे आणि निर्गुण असून तिथं कर्तेपण कसं आहे हे सविस्तर सांगावं लागेल असं समर्थ म्हणतायत. प्रश्न एकात एक गुंतलेला असल्यामुळं त्याबद्दलची मतं पाहणं पण गरजेचं आहे की कोण कोणत्या दृष्टीनं देवाकडं, परमार्थाकडं, मायेकडं पाहतो. आणि हीच दृष्टी समर्थांनी पुढं विवरण केलेली आहे आणि मग ते उत्तराकडं वळलेले आहेत. हा समास असा आहे की तो एकदम संपत नाही. दुसरा समास जरी हा असला तरी तिसऱ्या समासाचंही नाव सूक्ष्म आशंका असंच आहे. आता इथून पुढं समर्थ श्रोत्याला सावध व्हायला सांगतात, मन एकाग्र करून श्रवण करायला सांगतात. उत्तर देण्यासाठी ते सरसावलेले आहेत. कशा प्रकारे ते उत्तर देतात आणि उत्तर देण्याच्या आधी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची मतेही पाहिलेली आहेत. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.